नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आमदार अभिमन्यू पवार यांनी केली थेट मदत. आज झाले मदतीचे वितरण. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालंय. अशा परिस्थितीत सरकारसोबतच लोकप्रतिनिधी म्हणून आमदार अभिमन्यू पवार यांनी नुकसानग्रस्तांसाठी मदतीचा हात पुढे करत क्रिएटिव्ह फाउंडेशनच्या मदतीने नुकसानग्रस्तांना सरकार एवढीच मदत थेट त्यांच्या हातात सोपवली आहे. आज औसा येथे मदतीचा हात कार्यक्रम पार पडला आहे. या कार्यक्रमात 1275 नुकसानग्रस्तांना थेट मदत देण्यात आली आहे. अजूनही मदत सुरूच राहणार असून अजून मदतीचा हात ही संकल्पना सुरूच राहणार असल्याचं सांगत कोणीही मदतीपासून वंचित राहणार नाही असं आश्वासन देखील आमदार अभिमन्यू पवार यांनी यावेळी दिलंय. या मदतीमुळे औसा मतदारसंघातील नुकसानग्रस्तांना दुप्पट मदत ऐन सणासुदीच्या काळात झाल्यानं समाधान व्यक्त होत आहे.
हात मदतीचा हा उपक्रम <clears throat> खरं तर आधार देण्याचा हा कार्यक्रम आहे. माझ्या मतदारसंघातील जे शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली, ज्यांचे पशुहानी झाली, ज्यांची जीवितहानी झाली, त्या सगळ्यांना क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय मुद्रा यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा देतोय. जीवितहानी झाली असेल 4 लाख, 4 लाख आपण देतोय. पशुहानी झाली असेल तर गाईला गाय सदतीस 500 देतोय आपण. म्हशीला म्हैस घ्यावी सदतीस 500 देतोय. वासरू गेला असेल तर 20,000 रुपये देतोय. घर पाण्यामध्ये असेल तर त्याला 10,000 रुपये देतोय. घर पडझड झाली असेल तर 4,000 रुपये. जे काही शासकीय नियम आहेत त्या नियमानुसार आपण संपूर्ण तुम्ही बघता साधारण साधारण 1275 कुटुंबियांना आपण मदत करतोय. पण आता भादा सर्कल हे वाढल्यामुळे आणखीन काही त्याचा भाव वाढेल, कारण त्याची इच्छा होती की साहेब तालुका आमचा आहे, जरी मतदारसंघ नसेल तर तालुका म्हणून तुम्ही घ्यावा, अशी अनेक गावांनी विनंती केली, अधिकाऱ्यांनी विनंती केल्यामुळं मी तो त्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे आता त्यांनाही आपण बोलवला आज कार्यक्रमाला. आणि आज मला बीबी ठोंबरे साहेबांचे आणि गहिनीनाथ महाराज औसेकरांचे मी आभार मानतो की त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला, त्यांच्या हस्ते चेक वाटप झालं. मला खात्री आहे की जो शेतकऱ्यांची म्हैस गेली आहे त्यांनी म्हैस घेतील, कारण तितके पैसे त्यांच्याकडे आता आलेले आहेत. सरकारचे सदतीस 500 आणि आमचे सदतीस 500. गाय गेली तर गाय घेतील, तर शेळी गेली तर शेळी घेतील, अशा पद्धतीने ते घेतील मला अशी अपेक्षा आहे. आणि सर्वजणच लाभार्थी या ठिकाणी आले, सर्वजणच या ठिकाणी आपण चेक दिलेला आहे.
महाराष्ट्र राज्यातील इतर आमदारांनी सुद्धा
नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे. मी सामाजिक सेवेत काम करतो. मी राजकारण 10% आणि 90% समाजकारण करतो. त्याच्यामुळे मी बाकीच्या लोकांना काय सांगू इच्छित नाही. मी माझ्यापुरतं बोलू शकतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.